राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, येथे जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढ्या माणसांमध्ये एकच महिला इथे आलेली आहे. या ठिकाणी मी संभाजी ब्रिगेडचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आलेली आहे. सर्व महाविकास आघाडीतर्फे हा मोर्चा आहे. दिलीप भाऊंनी आता सांगितल्याप्रमाणे आपल्या प्रमुख दोन मागण्या आहेत की जे ठिबक आणि सिंचनचं अनुदान रखडलेलं आहे ते सरकारने त्वरित द्यावं. एवढंच नाही तर जे पीक विमा सत्तर टक्के रद्द केलेले आहेत. आपण पाहिलं की एक वेळ तुम्ही लाल किल्ल्यावरून घोषणा करता, आपल्या पंतप्रधानांनी घोषणा केली की एक रुपये में हम आपको पीक विमा दे रहे हैं, आज तक ये किसी सरकार ने नहीं किया, आजपर्यंत कोणत्याच सरकारने केलं नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण प्रत्यक्षात सत्तर टक्के लोकांचे अर्जच बाद झालेले आहेत. मग असं जर असेल तर तुम्ही फक्त ती घोषणा करता आणि त्या घोषणेचा नंतर तुमच्या राजकारणासाठी वापर करता. तुम्हाला आठवलं असेल तर त्या काळामध्ये काय बॅनरबाजी केली त्यांनी, काय त्याची जाहिरात केली की एक रुपयात आम्ही पीक विमा देतोय, पण आज पाहिलं तर सत्तर टक्के शेतकरी त्यातून बाद आहेत, शेतकऱ्यांचे अर्ज बाद आहेत. मग अशा पद्धतीने जर आपण करत असू तर या ठिकाणी मी आता दिलीप भाऊंनी सांगितलंय की शेतकऱ्यांना किंवा नाही मिळालं तर चालतंय, आम्हाला कुठली म्हणजे लाडकी बहीण नाही भेटली तर चालती कोणती योजना, पण शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे. आज आपली परिस्थिती अशी आहे की या देशामध्ये बिडी काडीचा भाव फिक्स आहे, एवढंच काय गांजाच्या पुडीचा भाव फिक्स आहे, पण शेतीमालाला मात्र हमी भाव मिळत नाही. मग एवढं काय पाप केलेलं आहे आपण? मागच्या सात म्हणजे मागच्या पाच वर्षात जवळजवळ सात सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. याला जबाबदार कोण आहे? आज आपण बघितलं शासन गंभीर नाही का मराठवाड्यामध्ये.